नमस्कार guys, welcome to my new video. विषय काय माहिती का गाईज, आम्ही जातात कोकणात आणि व्हिडिओ येत लय दिवसांनी, जवळजवळ एक दीड महिन्याने व्हिडिओ येत आहे. जरा बिझी होतो, कामाच्या भारत होतो जरासा. तर आता आम्ही चालत कोकणात, त्या व्हिडिओ बनवतो नवीन सागरच्या गावात आलो आणि आपली गँग इथं आहे.
मी तिकीट काढतो बाकी
तेजस अजून दोघं जण तिकीट काढायला गेलेत. अं, बघू आलं का. ए यार लवकर आले आलं पब्लिक आले.
माझा टाइम.
तुझं काय रोशन वरती.
रोशन कुठे आहे?
ते ट्रेन कितीची आपली?
एक दहा.
एक ताची ट्रेन आहे आपली आणि आप- आपली पब्लिक आली बघा, अजून दोघं जण आले.
तो बघ, तो बघ, अरे तो बघ. म्हणजे पोजिंगला नाही उतरत आपल्याला.
चला काढलं का तिकीट? दाखव बाबा तिकीट दाखवते.
इधर एकात दोन येते.
हे बघा गाईज, तिकीट काढलाय.
ए तिकीट कोणा चैनवाला खिसा त्यांच्याकडे ठेवा रे.
आता आम्ही कुठल्या स्टेशनला आहेत? पनवेल स्टेशनला आहेत आम्ही, पनवेल स्टेशनला. आता ट्रेन येईल आमची किती, एक दहा वाजता, तेव्हा तुम्हाला भेटतो. तोपर्यंत जरा नजारा बघा इकडचा. गर्दी तर लय आहे. सार्थक बाय काय पप्पी दे आपली इंट्रो आपला, भेटू नंतर. गाईज नजारा बोलवतो, गर्दी तर आहे बऱ्यापैकी. आता रात्रीचा पावणे एक वाजलाय, गर्दी तर लय आहे. अजून ट्रेन यायची बाकी आहे, गर्दी तर आहे. नजारा इकडे साफसफाई चालली स्टेशनला, साफसफाई चालू आहे. सार्थक बाय काय बोलतो? रोशन बाई गर्दी तर आहे, गर्दी तर आहे, पब्लिक तर आहे गाईज. आला हो. ही कुठे ट्रेन आहे रे बाई, थांबली बाजूला?
ती सार्थकला माहिती असेल,
सार्थक, हे सार्थक, ही ट्रेन कुठली आहे तुझी?
सार्थकच सांगू शकतोय.
नाही, ती ॲपचं नाव आहे रे.
हा नाही नाही, ही ट्रेन कुठली पण तुझी? तू सांगू शकतो बस.
ही ती आपल्या इकडे जाते मागच्या रस्त्याला.
अच्छा, मागच्या रस्त्यातली, ठीक आहे.
अच्छा, मागच्या रस्त्याने, बरोबर. बघ बोललो ना, सार्थकच सांगू शकत.
सार्थकला सांगू शकतो सर्व, मागच्या रस्त्याची ट्रेन आहे ही. ट्रेन लक्षात ठेवा, ब्ल्यू कलरची मागच्या रस्त्याची ट्रेन आहे. गाईज पब्लिक इथे बसले आपली सर्व. ही ट्रेन पण आले, पण ही ट्रेन तिथं थांबत नाही. ह्यो बोलता थांबतोय, पण हे बोलत नाही थांबत. तर विषय काय माहितीये का?
ही पुढच्या साईडची जाते, चावडा मार्गे नाही जात.
अच्छा, आणि मागच्या याची रे. अच्छा, पण बाईची इच्छा का बसायचाच म्हणून.
बस.
पण आम्ही विचारला आम्ही विचारला पण ते का डायरेक्ट आपण रत्नागिरीला. आता विषय होईल,
पण चिपळूणला पण थांबले पाहिजे ना भाई.
आपला चिपळूण स्टेशनच नाही ना आपल्याला, नाही ना आपलं स्टेशन.
पण चिपळूण एक मोठा तिथं थांबली पाहिजे ना.
तर काहीच बघा, एक दहाची ट्रेन आहे तो तर एक्सप्रेस, ती बघू आपण काय त्याच्यात किती गर्दी आपण बघू. ती आल्यावर तरी मला भेटतो.
गाईज, ट्रेन आली आता. ट्रेन होती सहा नंबरला, आम्ही थांबलेलो पाच नंबरला ट्रेनची वाट बघत आणि ट्रेन येऊन थांबली तिथं.
पाच नंबरला ट्रेनची वाट बघत.
आता लय दमलो आम्ही, धावत धावत धावत. आणि तिला चालतच. हे बघा रोशन, रोशन आहे, मी आहे, उमे. लय धावलो, दमलो. आणि ते दोघं जण आहेत पुढं. चला भेटतो तुम्हाला पुढं बसल्यावरती भेटतो.
नाही रे एवढ्या गर्दी ट्रेन.
गाईज, ट्रेन तर आले पण जनरलला आहे पक्की गर्दी ना. जनरलला रा-, रास, रास गर्दी रास
पहिले नंबर डिलीट कर तेरे पापा तो क्या.
आणि जागा आहे थोडीशी,
ट्रेन आलेली आहे पण अं, खूप गर्दी आहे ट्रेनमध्ये, जनरलमध्ये, त्यामुळे आम्ही आता गपचूप स्लीपरमध्ये शिरणार आहे.
तुम्हाला दाखवतो नंतर. हा <laughs> वाट बघतात, सहा नंबरला ट्रेन येणार होती, पाच नंबरला वाट बघतात. गाईज, एकदा ट्रेनमध्ये बसलेत, गर्दी आहे बघा, गर्दी तर आहे पण ही आपली बाबा इकडे बसले. ए बाबा, हा ते भाई आत कर.
भाई जाणं चला.
तर गाईज, विषय असा झालाय, आता गाडी थांबले रोह्याला आणि आम्ही कुठे बसलो माहिती का? श्रीमान बाय
एकच बाजा श्रीमान दादा.
आणि आम्ही बसले बाथरूमच्या इथं. हो भाई, उभा आहे काय रे? हा ना भाई, नाही काहीच विषय असा काहीच नाही. याची चिमणी उडून गेले
हाय हाय हाय.
आणि ह्यो गाणी गातो हसला बॅकग्राऊंड म्युझिक याची, आणि आम्ही सगळी मजा घेतो. हा आम्ही फक्त मजा घेतो. विषय काय नाही का, ह्याची आयटम आहे.
डॉट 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 सीन झालाय.
सीन झाला, सीन झाला विषय. तर त्याचा आता काय दिवस भरलं सगळं, तर मागं ह्यो गाणी गातोय बॅकग्राऊंड मध्ये.
खेळ असा मैतर उगा डाळ तुया मैतर, कुण्या रागान केला या घातर, उभ्या स्वप्नात
केला या घातर उभ्या सपनात जागती या रातर, केलं तू या केल असा मैतर.
तुया खेळ असा मैतर
आणि आमचा मित्र झालाय परम मित्र, काही दिवसातच स्वर्गीय होऊ शकतो.
परम मित्र.
रागान केला. सध्या गाडीवर असण्याची शक्यता आहे.
तर गाईज, आता जस्ट आम्ही उतरलो बघा, ट्रेन चालली आपल्या स्टेशनला उतरलो आपण आरवली रोडला.
ह्यो तेजस आहे का?
तेजस
नाही, मागच्या डब्यात होतोय.
बघा आपलं स्टेशन बघा, आरवली रोड. तर आपला मित्र आपल्याला घ्यायला येतोय. ही आपली पब्लिक आहे सगळी.
हरवलेला आता.
ओय बोला गणपती बाप्पा. तर
ऑनेस्ट बघा, दोन दोन ब्लॉगर,
आता तो आम्हाला घ्यायला येतोय.
हाय ब्लॉगर.
घ्या चुम्मी घ्या एक.
नको नको.
एक चुम्मी घ्या.
नको.
काय ते जे चुतवारी जाईल.
थोडा वेळ आराम करू मस्त.
सागर येईल आम्हाला घ्यायला मित्र, तोपर्यंत आम्ही त्याचा वेट करतो.
दिवसभर काय म्हणजे आता आलोय तर झोपून दिवस नाही घालवणार, काहीतरी ऍक्टिव्हिटी करत राहू दिवसभर आणि भेटू.
चार दिवस का सांग. तर आता सागर येईल आम्हाला घ्यायला. सागर आल्यावर तर आम्ही जाऊ. सागर रिक्षा घेऊन येतोय, तर त्याच्या घरी जाऊ आम्ही.
ट्रेन चाललेली आहे आरवली स्टेशनला रीच.
आत्ताच उतरल्यावर चहा पाणी काय ते घेऊ, नाश्ता करू, जेवणार, गार झोपणार.
हे बघा, या गाणी घ्या. हे बघा, या दोघांनी चांगली झोप काढलेली आहे. हा एक आणि हा एक, हा तर लगेच
दुपारी काय जेवतो आणि काय ते आमचा मग प्लॅन होईल दुपारनंतर कुठे जायचं फिरायला जायचं ते.
लगेज मध्ये झोपलेला, लगेज मध्ये झोपलेला.
हा
हा
आणि हा लय झोपला होता ट्रेनमध्ये, लय झोप खाल्ली. आणि
विषय गंभीर होणार आहे.
विषय गंभीर आहे बघा, आरवली रोड.
बारा दिवसानं
भेटू तुम्हाला नंतर.
दुपारच्या नंतर भेटू.
मामी आलो गावा कुशाल कबड्डी जाकुंट्या मामी आलो.
सागर आला का पहिले गोष्ट?
असा विषय.
सागर आलेला नाही.
सकाळच्या वाजत किती माहिती का?
साडेसहा सहा सहा.
साडे. ठीक आहे, भेटतो नंतर. तर गाईज आता आम्ही उतरलो रिक्षातून, जस्ट उतरलो आणि आता चालले सागरच्या घराकडे प्रस्थान करतो. आपली पब्लिक चालले पुढे. हे बघा, दिसतं का? पूर्ण धुका आहे, पूर्ण धुका. सकाळचे साडेसहा वाजलेत. आता आम्ही चाललोच. सगळं बर्फ बर्फ पडते, बर्फ. तर पुढं सागरचं घर, इकडे लाईट दिसत, इकडे सागरचं घर आहे. हे बघा, असा रस्ता आहे, पायवाट. हे मोर दिसतं का? मोर मोर बघायला लागेल, मोर. आणि हा आपला काहीच बघू शकता. आता आम्ही सागरच्या घरी आलोत. सागरचं घर, सागरचे पप्पा आहेत. जस्ट पोचलो सागरच्या घरी. आणि आमचा सागर बघा तुम्ही, सागर पूर्ण गार झोपला आहे बघा. हा बघा, चड्डी पैलवान सागर
लक्ष येणं दाखवले, ब्रँड दाखवला.
सुजलाय सुजलाय. काय मग काय झोप भेटतो. गुड मॉर्निंग गाईज. बघू शकता कसे झोपलेत सर्वजण. मी पण आता उठलोय झोपेतून.
आता वाजलेत किती माहिती का दुपारचे? बघा, दीड वाजायला आलं, दीड दुपारचा. आमचे झाले गुड मॉर्निंग आता झाले. सर्व झोपलेत. रोशन. नमस्कार गाईज, आत्ताच सकाळ झाली आमची. सकाळ म्हणजे दुपारी दोन वाजले जवळजवळ. आम्ही आता उठलो सर्व. हे बघा, इकडे तयारी चालू पाहिजे. बाकीचे लोक जेवायला बसलेत. उमेश भाई पण आला आपला जस्ट आंघोळ करून. आता कोण रोशन आणि सागर जेवायला बसलाय. तर जातो आम्ही पण, थोडासा नाश्ता करतो, नंतर तुम्हाला भेटतो. Bye bye. तर गाईज, जेवण वगैरे झालं, नाश्ता करून झालाय. आता पब्लिक बसली इकडे. तुम्हाला दाखवत आता पब्लिक आपली.
रशियन कुत्रा दाखव.
हे बघा,
रशियन कुत्रा.
गंगारामचा पुत्तूस, सावंतचा पुत्तूस, म्हात्र्यांचा पुत्तूस,
संजयचा.
नाही तर मी
उमेश भाय, रोशन भाय,
भैया.
रोशन दिसला ना, रोशन दिसला, आता दिसला.
भैयाजी आणि यो आपला टुन्नू. बघा टुन्नू.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव ना. अरे हे दाखव ना बाबा.
आता इथून पुढं काय प्लॅन आहे आम्हाला माहिती नाही. हे कुठे जायचे नक्की? तर चालू आम्ही काजू चोरायला, काजू चोरायला. हे बघा, ह्यो काय बोलतो, कुठे जायचे?
काजू चोरायला.
हा, काजू चोरायला जायचं. आता तुम्हाला भेटतो तेव्हा नंतर. प्लॅन होता काजू चोरायला जायचा, पण सागर बसलाय बॅट बनवायला. अंडर पॅन्टीवर बसलाय बघा, बॅट बनवतो बॅट. विषय जरा चेंज झालाय, प्लॅन चेंज झालाय. बॅट बनवतो बॅट. रोशन आहे पब्लिक. तिकडं आशिक बाबू तुमसे प्यार करते नाही करती, ते चालू आहे सर्व. बॅटीचं काम चालू आहे. तर भेटतो काय तुम्हाला नंतर क्रिकेट खेळूनच. विषय काय माहिती का, त्याला ब्लॉग एंड करायला लागेल, कारण ब्लॉग झाला लय मोठा. तर अर्धा ब्लॉग आपण नंतर बनवू, अर्धा नाही, पार्ट टू नंतर येईल, पार्ट टू. हे बघा आशिक बाबू तुम्हाला प्यार करते नाही करती, जिकडं जाईल तिकडं आयटम आयटम आयटम. शे, भेटतो काहीच नंतर. हॅलो गाईज, विषय क्रिकेटचा आहे गाईज. एक उकला आहे स्टंप बघा, स्टंप अजून एक स्टंप आहे आमचा.
अरे पण आता मी कसं पण घेऊ शकतो.
ए बॅट्समन आहे तो, काय करेल?
घेऊ शकतो मी तिकडे
तू बॉलर आहेस.
अरे बॉल घसपट देणार होता, बॉल उडलाच नव्हता.
नाही नाही.
असा बॉल टाकला मग खेळतो असा. चार बाउंड्री मारली, चल.
गाईज, क्रिकेट वगैरे खेळून झालाय, आता ब्लॉग एंड करतो. बराच मोठा ब्लॉग झाला आहे. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू नंतर.